विट्यात गणेशोत्सवाच्या आरतीत राजकारणाची झलक पाहायला मिळत आहे. येथील विट्याच्या राजाच्या आरतीला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जयंत पाटील आणि खासदार विशाल पाटील यांची उपस्थिती लागल्यानं एकच चर्चा सुरू झाली. तर आमदार सुहास बाबर, अमोल बाबर यांनी मोठ्या उत्साहानं त्यांचं स्वागत केल्यानं राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. हा आरती सोहळा खानापूर आटपाडी तालुक्यातील राजकीय वातावरण तापवणारा ठरलाय. तर महायुतीला आगामी निवडणुकात आम्ही स्वतःच्या ताकदीवर लढू असा संदेशच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार सुहास बाबर देताना दिसत आहेत. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. महात्मा गांधी विद्या मंदिराच्या मैदानावर विट्याचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं लालबागच्या राजाच्या धर्तीवर विट्याच्या राजाची प्राणप्रतिष्ठापना केली आहे. भव्यदिव्य असा गजमहल साकारला असून आज विसर्जनाच्या आधी सकाळी आरतीला आमदार जयंत पाटील यांच्यासह खासदार विशाल पाटील यांनीही हजेरी लावली. यावेळी आमदार सुहास बाबर व जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व मंडळाचे अध्यक्ष अमोल बाबर यांनी त्यांचे स्वागत केले. यावेळी भव्य मांडणी, देखावा, गजमहल पाहून आमदार पाटील यांनी बाबर बंधूंचे तोंड भरून कौतुक केले. सुहास बाबर हे शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार असले तरी खानापूर आटपाडी तालुक्यात महायुतीच्या नेत्यांकडून त्यांची घेराबंदी केली जात आहे. एकीकडे वैभव पाटील भाजपमध्ये दाखल झाले आहेत, तर दुसरीकडे आटपाडीत आमदार गोपीचंद पडळकर यांनी बाबर यांची सतत कोंडी करण्याचे धोरण आखले आहे. अशा दुहेरी परीक्षेच्या वेळी सुहास बाबर यांनी नव्या समीकरणांचा उदय करण्याकडे वाटचाल केली आहे. त्यांनी थेट आपल्या विरोधकांशी हातमिळवणी करण्याचा प्रयत्न केलाय. पडळकर यांचे कट्टर दुश्मन असणाऱ्या जयंत पाटील यांनाच आरतीला बोलावून त्यांनी कशी रणनीती आखू याचे संकेत दिले आहेत. तसेच विशाल पाटील यांच्याही उपस्थितीने अनेकांचे लक्ष वेधले आहे. जयंत पाटील आणि गोपीचंद पडळकर यांच्यात सध्या कलगीतुरा रंगला असून पडळकर यांनी पंगा घेतला आहे. त्यामुळे जयंत पाटील पडळकरांच्या गावात जाऊन दंगा उठवण्याच्या मानसिकतेत दिसत आहेत. त्या दृष्टीनंही या भेटीकडे पाहिलं जात आहे. सुहास यांनी विशाल पाटील यांना युतीधर्म सोडून मदत केली होती. त्यामुळं विशाल पाटील त्याची परतफेड करू शकतात असंही राजकीय वर्तुळात चर्चा आहे. सध्या या गोष्टीची जोरदार चर्चा असून जिल्ह्याच्या राजकारणात नवी समीकरणं उदयास येणार का याची आता उत्सुकता निर्माण झाली.